डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने खालापूर तालुक्याच्या युके रिसॉर्ट येथे सचिनदादा धर्माधिकाऱ्यांच्या हस्ते विविध शासकीय दाखल्यांचा वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हजारो श्री सदस्यांसमोर खालापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आधुनिक पोलीस क्राईमसह मोबाईलचा अतिवापर यावर दखल घेण्यासारखं आपलं विचार व्यक्त केलेत. यावेळी खालापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांनी नेमकं श्री सदस्यांना काय मार्गदर्शन केलंय, काय मनोगत व्यक्त केलंय पहा.
मी बऱ्याचशा एन जी ओचं काम बघितलंय, बऱ्याचशा सामाजिक संस्थांचं काम बघितलंय. ज्या पद्धतीनं हे प्रतिष्ठान काम करतंय, ज्या गोष्टींचं माणसाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे, आरोग्य ही खूप चांगली आणि खूप महत्त्वाची बाब आहे आणि आपल्या समाजाचं आणि लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून प्रतिष्ठान जे काही करतंय त्यासाठी मनपूर्वक अभिनंदन. की आज जी दाखले देण्याची बाब आहे, दिसायला छोटी असली तरी एकाच वेळी सात ते आठ हजार लोकांचा दाखले मारण्यासाठी जे काय त्यांना खालापूर किंवा कर्जतच्या तालुक्याच्या ठिकाणी यावं लागलं असतं, तिथं त्यांना वेगवेगळी कागदपत्र मिळवून ती देऊन मग दाखले मिळण्यासाठी वेट करावं लागलं असतं आणि पुन्हा ती घेण्यासाठी यावं लागलं असतं. तर तेवढे मानवी तास वाचलेले आहेत, हे खूप मोठं काम प्रतिष्ठानने केलेलं आहे. तर सामाजिक संस्था खूप काम करतात, परंतु ह्या पातळीवर जाऊन जनसामान्यांचा वेळ, त्यांचं आरोग्य, त्यांची सामाजिक उन्नती, त्यांचं चांगुलपणा, ह्या सगळ्याकडं त्यांच्या आध्यात्मिक पिंड घडवण्यापासून ते त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये प्रतिष्ठान कसं उपयोगाला पडेल याचा विचार करून ही संस्था काम करते, ह्याचा खरंच मनस्वी आनंद आहे. मी थोडासा विषयाला फाटा देतो. एक पोलीस ऑफिसर आहे तर नॅचरली आम्ही आमच्याच दृष्टीने सगळ्या गोष्टी बघतो, तर त्यामुळे थोडासा विषयाला फाटा देतोय. आतापर्यंत लुटालूट ही रस्त्यावर व्हायची, खून, रॉबरी, मर्डर, डेकॉइटी ह्यासारखे गुन्हे घडायचे आणि पैसे हे चोरी, घरफोडी, दरोडा, रॉबरी यातनं जायचे. पण आता थोडासा पॅटर्न बदललाय, पैसे आपल्या मोबाईलमुळे जायला लागलेत. तर तुम्ही समोर बसलेले बहुतेक सगळे आपण आज मोबाईल वापरतो, त्या मोबाईलच्या माध्यमातूनच आपल्या बँकेतली रक्कम परस्पर हडप होते आणि आपल्या लक्षात पण येत नाही. तर काही इन्स्टन्सेस आहेत जे मी तुम्हाला सांगतो, ज्यामुळं मला काही असे गुन्हे घडण्यापासून जर ह्या सर्व बैठकीच्या बैठकीला जाणाऱ्या बंधू भगिनींचा जर त्यांना तशा गुन्ह्यांपासून वाचवता आलं तर मला एक पोलीस अधिकारी म्हणून नक्की आनंद होईल. एक बँक मॅनेजरचा फोन येतो, बँक मॅनेजरचा एक फोन येतो, तो सांगतो की तुमचा एटीएम कार्ड मला बंद करावं लागणार आहे कारण नवीन सिस्टम अपडेट होते किंवा कुठलीही अशी कारणं दिली जातात. आणि तो बँक मॅनेजर सांगतो की मला तुमचा एटीएम कार्डचा नंबर सांगा, त्याच्यावरचा सी व्ही व्ही कोड सांगा, एक्सपायरी डेट लिहिलेली आहे ती सांगा. आणि आपल्याला वाटतं की बँक मॅनेजरच विचारतोय तर काय सांगायला हरकत आहे. त्याचं बोलण्याची स्टाईल पण तशीच असते. बऱ्याचदा तो कुठल्या आपलं खातं कुठल्या बँकेत आहे हे त्याला माहीत नसतं, तर मग तो सांगतो मी आरबीआय मधून बोलतोय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियातून बोलतोय. आपला विश्वास बसतो, आपण विश्वास ठेवणारे लोक आहोत आणि अशा चुकीच्या लोकांवर पण आपला विश्वास बसतो. आपले सगळे डिटेल आपण त्याला देतो आणि त्यातनं मग पुढच्या क्षणाला तो म्हणतो की तुम्हीच कशावर बोलताय मला माहीत नाही, तर तुम्ही बोलताय का नाही ते चेक करण्यासाठी मी तुम्हाला एक मेसेज पाठवतो तुमच्या मोबाईलवर, त्याचा अंक काय आहे तो बघून मला सांगा. आणि तो कुठला तरी ट्रान्झॅक्शन इंटरनेटच्या माध्यमातून करतो आणि आपल्याला एक मेसेज येतो, वन टाइम पासवर्ड जी बँक पाठवते. ॲक्च्युली हा काहीच करत नसतो, बँक ओ टी पी म्हणतो ज्याला आपण, वन टाइम पासवर्ड, तो आपल्या मोबाईलवर येतो आणि त्यातून आपला पैसा परस्पर त्या फ्रॉडस्टरच्या, त्या गुन्हेगाराच्या खात्यावर जातो, त्याच्या ई वॉलेटमध्ये जातो. आणि मग ते शोधणं आता गेल्या कित्येक वर्षापासून, तीन चार वर्षापासून भारतभर हजारो गुन्हे दररोज घडतायत, परंतु नकली सिम कार्ड वापरून, दुसऱ्याचं बँक अकाउंट वापरून ह्या प्रकारचे गुन्हे घडत असल्यामुळं अशा गुन्हेगारांपर्यंत पोहोचणं खूप जिकिरीचं होतं. झारखंडला दोन तालुके, दोन जिल्हे, कोडरमा आणि जामतारा ह्या बाबतीत खूप बदनाम आहेत. तिथं तामिळनाडूपासून ते काश्मीरपर्यंतच्या सगळ्या पोलीस टीम गेलेल्या असतात, पण नेमकेपणानं माहिती नसते, दुसऱ्याचं सिम कार्ड वापरलेलं असतं, त्यामुळे त्यांना हात हलवत परत जावं लागतं. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत कुणाचाही बँक मॅनेजर असो, कुणीही तुम्हाला फोनवरनं जर माहिती विचारली तर तुमची वैयक्तिक माहिती शेअर करू नका. तुमचे कुठलेही वैयक्तिक डिटेल्स कृपया देऊ नका.